नमस्कार, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता मी गावाकडे आलेली आहे, म्हणजेच माहेरी आली आहे. तर आता सगळे आजी मला भेटायला आले. आता त्यांचं चहा पाणी चालू आहे. मामा आलेत गावावरनं आणि आजी देखील आलेले आहेत. तर खूप सारी मज्जा येणार आहे. आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आणि रात्रीच्या जेवणानंतर आता थोडी मज्जा चालू होती आणि मामा देखील आम्हाला खूप जास्त एंटरटेन करत होते, त्यामुळे आम्ही सगळे खूप सारे हसत होतो. आणि मामा खूप जास्त एंटरटेन करतात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी गेलं तर मामा एंटरटेन करतच असतात आम्हाला सगळ्यांना. आणि खूप एकदम मस्त एन्जॉयमेंट होत असते रात्रीच्या वेळी. गप्पा गोष्टी करायला गावाकडचे सगळे मंडळी जमले की अशी खूप मस्त धमाल होत असते. आता नेक्स्ट डेला आम्ही सगळेजण जातो आहे गावातील पर्यटन स्थळाला भेट द्यायला. हे आहेत माझे मामा आणि साईडला जीजू देखील आहेत आणि दीदी, आम्ही आणि आजी देखील आहेत. आम्ही सगळेजण जातो आहे गावातील पर्यटन स्थळाला. तर थोडक्यात आता मी इतिहास सांगते. तर एका आदिवासी व्यक्तीच्या स्वप्नात ती विहीर गेलेली आणि त्यानंतर मग त्यांनी शोध सुरू घेतला आणि खोदकाम करणं चालू केलेलं. आणि तिथं खोदकाम करता करता त्यांना पायऱ्या वगैरे सापडल्या आणि अजून ते खोलवर खोदकाम करत गेले. आणि तुम्ही पाहू शकतात की अशी ही विहीर आहे, 100 वर्ष जुनी आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. तर पुढे खोदकाम करत करत त्यांना महादेवाची पिंड तिथे दिसली आणि मग तिथं त्यांनी साफसफाई वगैरे सगळं कंप्लीट झालं. त्यानंतर मग तिथं सगळे गावकरी येऊ लागलेत आणि आता पूजा देखील खूप भक्तिभावाने करतात. आणि तुम्हाला महादेवाची पिंड इथे दिसेलच पुढे जाऊन. तर हे 7 दरवाजे आहेत असं सांगण्यात आलं आहे. आतापर्यंत 3 दरवाजांचं खोदकाम त्यांनी केलं आहे आणि साईडला देखील आहे, पण तिकडं सीडी नाही येत उतरायला, त्याच्यामुळे त्यांनी खोदकाम केलेलं नाही आहे. तर ही आहे महादेवाची पिंड, 100 वर्ष जुनी पिंड आणि हा खूप मोठा योगायोग आहे. आणि तुम्ही पाहू शकतात की किती सुंदर असं आणि भव्य दिव्य अशी विहीर आहे आणि ते दरवाजे देखील, आणि खूप छान वाटलं तिथे जाऊन आम्हाला सगळ्यांना. तर तिथे पालापाचोळा पडला होता, तर माऊ सगळं साफसफाई करून घेत होती आणि जे कोणी तिकडे जातं ते सगळं साफसफाई करतात, पूजा वगैरे करतात आणि मग आपापल्या घरी जातात. त्यानंतर आम्ही तिथे थोडा वेळ बसलो.
तर आम्ही सगळ्यांनी आता दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि काही सेल्फीज आम्ही क्लिक करत होतो. तर कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ आणि कसं वाटलं आमच्या गावातील एक रहस्य आणि पर्यटन स्थळ, तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.